रायगड जिल्ह्यातील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील माणगाव तालुक्यातील रेवाळजे गावानजीक असलेल्या कुंडलिका नदीतील पाण्याचा अंदाज न आल्यामुळे एक मुलगा व तीन महिलांचा बुडाल्या असून त्यापैकी दोन जणांचे मृतदेह शोधण्यास बचाव पथक यांना यश आले असून इतर दोघांचा शोध बचाव पथक घेत आहेत. कुंडलिका नदीच्या पाण्याचा अंदाज न आल्याने चौघांचा बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना रायगडमधील माणगाव तालुक्यातील रेवाळमध्ये घडली. बुडणाऱ्या मुलाला वाचवण्यासाठी पाण्यात उतरलेल्या तीनही महिलांचा मृत्यू झाला. आतापर्यंत यापैकी दोघांचा मृतदेह पाण्याबाहेर काढण्यास बचाव पथकाला यश आले आहे. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.